असं म्हटलेलं आहे. नित्य जीवाने भगवान महादेवाचे आठ नावं घेतले पाहिजे. कोणकोणते लक्षात ठेवा. हरेर महेश्वरम शंभू शूलपाणे पिनाकदृक् शिव पशुपतिश्चैव महादेव इति क्रमा. हे महादेवाच्या आठ नामाचं नित्य चिंतन जीवाने केलं पाहिजे. कोणकोणते आहे? हराय नमः, महेश्वराय नमः दोन, शंभवे नमः तीन, शूलपाणी नमः चार, पिनाकदृशणे नमः, शिवाय नमः, पशुपतेय नमः आणि महादेवाय नमः. या आठ मंत्रांचा नित्य जप केला पाहिजे. नाही आलं लक्षात? चला पुढे चालूया. पार्थिवलिंग कसे बनवायचे त्याची विधी सुद्धा सांगितलेली आहे. सगळ्यात पहिले पार्थिवलिंग बनवत असताना हात प्रक्षालन करून घ्यायचे आहेत, स्वच्छ हात धुवायचे आहेत, पाय धुवायचे आहेत. हात धुण्याच्या आधी तीन वेळेला जमिनीला हात घासायचा आहे. हात घासल्यानंतर हाताला लागलेली माती अशी फिरवायची आहे. इकडे लक्ष द्या, महत्वाचं सांगतोय. अशी माती फिरवली की त्याच्यानंतर हात पाण्याने धुवून घ्यायचे आणि पाण्याने हात धुवून घेतल्यानंतर जी माती, जी वाळू तुम्ही उचलणार आहे ती उचलत असताना हराय नमः म्हणत असताना मातीला उचलायचं आहे. जी आपल्याला बनवायची आहे लिंग, ती माती उचलत असताना हराय नमः मंत्राचा जप करायचा आहे आणि महा महेश्वराय नमः म्हणत असताना शिवजींच्या लिंगाची निर्मिती करायची आहे. महेश्वराय नमः म्हणत असताना त्या लिंगाला आकार द्यायचा आहे आणि हा आकार देऊन झाल्यानंतर शंभवे नमः म्हणत असताना त्याच्यावर अक्षदा टाकून त्या भगवान महादेवाला आवाहन करायचं आहे. शूलपाणीय नमः म्हणत असताना शिवपूजनाला प्रारंभ करायचा आहे. पिनाक दृशणे नमः म्हणत असताना नैवेद्य आदी अर्पण करायचे आहेत. हराय नमः म्हणत असताना पूजन संपन्न करायचं आहे आणि पूजन संपन्न झाल्यानंतर पशुपतीय नमः म्हणत असताना दीनतेने त्या भगवान महादेवाची स्तुती करायची आहे आणि महादेवाय नमः म्हणत असताना भगवान महादेवाच्या त्या पिंडेला नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये विसर्जन करायचं आहे. हा नियम आहे.
अहो भाग्य आहे आपलं की आपल्याला शिवरात्रीच्या पर्वकाळावर भगवान महादेवाची त्या ठिकाणी ही मूर्ती बनवण्याचा आपल्याला भाग्य प्राप्त झालेलं आहे. कलियुगामध्ये सगळ्यात जास्त पार्थिव पूजेला महत्त्व दिलेलं आहे. जीवन जगत असताना आपल्याला अनेक प्रकारचे संकट येतात, तर शिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवाची कशा पद्धतीने पूजा केली पाहिजे, महादेवाला काय काय अर्पण केलं पाहिजे हेही सांगितलेलं आहे ग्रंथांमध्ये. ज्याला शिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवावर सरसोचं तेल जर आपण अर्पण केलं तर शत्रूचा नाश होतो. कशाचं तेल? सरसो, राई कळते ना, राई. राईचं तेल भगवंताला अर्पण केलं तर शत्रूचा नाश होतो. आपल्याला जर शत्रू असतील तर शत्रू संपून जातात. जो हिरव्या मुंगाची डाळ भगवान महादेवावर अर्पण करतो शिवरात्रीच्या दिवशी त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर हरभऱ्याची डाळ जो भगवान महादेवावर अर्पण करतो शिवरात्रीच्या दिवशी तो भाग्यवान बनतो, त्याचं भाग्याची सीमा राहत नाही. त्यानंतर सांगितलेलं आहे काळ्या उडदाची डाळ जो भगवान महादेवावर शिवरात्रीच्या दिवशी अर्पण करतो त्याला शनीचा प्रकोप बिलकुल लागत नाही, त्याला शनिदेवाचा त्रास होत नाही. जो लाल मसुराची डाळ भगवान महादेवाला अर्पण करतो तो कर्जातून मुक्त होतो. कितीही जरी कर्ज असलं तरी शिवरात्रीच्या दिवशी हा प्रयोग जर केला तर निश्चित त्याचं जीवन परिपूर्णतेकडे गेल्याशिवाय राहत नाही. महादेवाला पाणी घालत असताना काही नियम आहेत. महादेवाला पाणी घालत असताना तांब्याचंच पात्र विशेष रूपाने मानलेलं आहे. नसेल तांब्याचं पात्र तर पितळ किंवा चांदीचं पात्र चालतं. चांदीचं तर फार श्रेष्ठ, आणि त्याच्यापेक्षा जास्त दानशूर असणार तर सोन्याचं आणा, काय अडचण नाही. पण स्टीलच्या भांड्याने महादेवाला पाणी वाहू नका. जे पात्र महादेवाच्या पूजेत कधीच उपयोगाला आणलं जात नाही. महादेवावर जर दूध चढवायचं असेल तर तांब्याच्या पात्रात दूध चढवायला चालत नाही, त्याला त्याला चांदीचंच पात्र लागतं. म्हणून सांगितलेलं आहे की आपण पाणी अर्पण करत असताना गडबड करू नका. काही काही लोक उभ्या उभ्यानेच महादेवावर पाणी टाकतात. तुमच्या कल्याणाचं सांगतो, इकडे लक्ष द्या. आज एवढी गर्दी होती की मला बसतायला जागाच मिळाली नाही महादेवाच्या मंदिरात. हा विषय वेगळा आहे, नाहीतर मी रोज बसल्याशिवाय पाणी नाही घालत. महादेवाच्या मंदिरात बसून आपलं मन एक सेकंद स्थिर केलं पाहिजे आणि नंतर भगवान महादेवावर पाणी अर्पण केलं पाहिजे. पण पाणी अर्पण करत असताना जो पिंडेचा जिथून पाणी उतरतंय त्याचे जे दोन भाग आहेत, एक गणपतीचं स्थान आहे, दुसरं कार्तिकेयाचं स्थान आहे. पहिले गणपती बाप्पा कार्तिकेयास यांच्यावर पाणी टाकायचं आहे. नंतर जो जिथे लिंग स्थापन केलेलं आहे ते भगवान भगवती पार्वतीचे जिचे हस्त आहेत त्याच्यावर पाणी अर्पण करायचं आहे. आणि नंतर मग महादेवावर त्या ठिकाणी पाणी अर्पण करायचं, असं शास्त्र आहे. आणि नंतर महादेवावर पाणी उरलेलं जे पाणी आहे ते पाणी आपण गळतीमध्ये टाकू शकतो. बऱ्याच ठिकाणी गळती लावलेल्या असतात वर्षभर, काही ठिकाणी नसतात, पण ते पाणी इकडे तिकडे नाही फेकलं पाहिजे, महादेवावरच सगळं अर्पण केलं पाहिजे असं शास्त्र आहे. आणि महादेवाची पूजा करत असताना जास्त आपलं तोंड उत्तरेकडे असलं पाहिजे, कारण पूर्वेकडे जर तोंड करून आपण बसलो तर महादेवाकडे आपली पाठ होत असते. म्हणून याचा विचार आपण थोडासा केला पाहिजे. जास्त उत्तरेकडेच मुख करून त्या ठिकाणी पाणी अर्पण केलं पाहिजे जास्त पुण्याची प्राप्ती होण्यासाठी. जास्त लोक असतील तर होत नाही शक्य, पण जर आपण एकटंच आलो त्यावेळेला उत्तरेकडेच तोंड केलं पाहिजे. भगवान महादेवाला जास्त आवडतं. ज्याचे अनेक प्रकारचे ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहेत त्याने महादेवाला जर पाणी टाकलं तर त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे दुःख धर्मशास्त्रानुसार सांगितलेलं आहे की त्याचे सगळ्या प्रकारचे दुःख नष्ट होतात. महादेवाला महादेवाची पूजा करत असताना आपल्या जीवनामध्ये सगळे दुःख संपतात. पण एक दुसरी गोष्ट अशी आहे की काही काही ठिकाणी मी असंही बघितलंय की काही काही लोक घरातल्या देवपूजेचं पाणी, महादेवाचं पाणी तुळशीला सुद्धा अर्पण करतात. महादेवाचं पाणी जर तुळशीला अर्पण केलं तर काल सर्प नावाचा आपल्या पाठीमागे विकार मागे लागतो, मग आपलं सगळं रहाड गळग बदलतं. म्हणून ज्या घरामध्ये महादेवाची पूजा केल्यानंतर ते पाणी तुळशीला नाही टाकायचं. बाकीच्या देवतांचं तुम्ही टाकू शकता, पण पूजा करताना तर आपण एकाच पात्रामध्ये सगळं पाणी घेतो ना, म्हणून ते पाणी तिथे नाही टाकायचं. शास्त्र आहे याला. म्हणून उलटे सुलटे कामं करू नका. काही काही लोक तर तुळशीमध्येच महादेवाची पिंड ठेवतात, ठेवत नसतात, त्याला शास्त्र आहे. असलं वेडेपणा कधीच करू नका. तुम्हाला माहिती आहे उद्याच्या कथा भागामध्ये येणार आहे, सतीने फक्त भगवान रामप्रभूंच्या समोर त्या ठिकाणी सीतेचं रूप धारण केलं तर भगवंताने तिचा त्याग केला. जर तुळशी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे आणि त्यांच्या खाली जर आपण महादेवाला ठेवतो तर हे कितपत योग्य आहे हा विचार ज्याचा त्याचा ज्याने त्याने करायचा. श्रद्धा असावी माणसाची, पण श्रद्धा आंधळी नसावी. आणि म्हणून अत्यंत महत्वाचं आहे महादेवाची भक्ती प्राप्त करण्यासाठी जीवाने अनेक प्रकारचे भगवान महादेवाला आवडणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्या अर्पण केल्या पाहिजे. जर आपण त्या अर्पण केल्या तर निश्चित महादेव आपल्याला त्या ठिकाणी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. पाणी वहा, भगवान महादेवाला बिल्वपत्र आवडतं, बिल्वपत्र वहा. भगवान महादेवाला धतुरे का फूल बहुत पसंद है, वो अर्पण करो, कोई प्रॉब्लेम नहीं. भगवान महादेवाला अनेक प्रकारच्या वस्तू, ज्या घरातल्या वस्तू आहेत त्याच वस्तू महादेवाला लागतात. वेगळ्या बाजारातून विकत आणण्याची बिलकुल गरज नाही आहे. असं कोणाकोणाला वाटतं की मला पैसा प्राप्त झाला पाहिजे? वाह, काय भराडीचे लोक आहेत अध्यक्ष, एकालाही पैसा नको आहे. सांगू का उपाय शिवरात्रीच्या दिवशी काय केलं पाहिजे? हा, हो म्हणा नाही तर नाही म्हणा. कोणाकोणाला पैसा पाहिजे बोटवर करा बरं. जाऊ द्या मग, नाही सांगत, दोन तीनच बरं. नाही पाहिजे असे बोटवर करा बरं. हा, एकाचे हात वर नाही आहे. ज्याला पैसा आपल्याकडे राहावा त्याने भगवान महादेवाचा नित्य नित्यक्रमामध्ये त्याने भगवान महादेवावर तांदूळ अर्पण केले पाहिजे, धनाची प्राप्ती होते. काळे तीळ जर भगवान महादेवावर अर्पण केले तर त्याने विजयाची प्राप्ती होते. काळे तीळ असतात ना, महादेवावर अर्पण केले तर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलं तर विजय प्राप्त होतो. ज्याने भगवान महादेवावर गव्हाला गहू वाहिलेत त्याला संतान प्राप्तीचा योग प्राप्त होतो. ज्याने भगवान महादेवावर शहद वाहिलं, मध वाहिलं, त्याला सौंदर्य प्राप्त होतं. ज्याने भगवान महादेवावर बिल्वपत्र वाहिलं त्याचं सगळं संकट दूर होतात आणि तो सगळ्या कष्टातून मुक्त होतो. ज्याने भगवान महादेवावर आवळा अर्पण केला त्याला धर्म आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. ज्याने भगवान महादेवावर दूध अर्पण केलंय त्याला मानसिक शांती प्राप्त होते. आणि ज्याने भगवान महादेवाला दह्याने महादेवाचा अभिषेक घातला त्याला प्रसन्नता प्राप्त होते, त्याला हर्ष आनंद प्राप्त होतो. ज्याने भगवान महादेवावर गाईचं तूप वाहिलं त्याच्या जीवनामध्ये बल आणि तेज ह्या दोन्हीही गोष्टी त्याला प्राप्त होतात. आणि ज्याने भगवान महादेवावर इत्र म्हणजे सेंट वाहिला त्याला रोगापासून त्याचे सगळे कष्ट दूर होतात, त्याला रोग राहत नाही, कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यानंतर ज्याने भगवान महादेवाला त्या ठिकाणी विलायची अर्पण केली त्याची सगळी दारिद्र्य दारिद्र्यता संपून जाते. आणि ज्याने भगवान महादेवाला धतुऱ्याचं फूल वाहिलंय त्याला संतान सुख प्राप्त होतं.
भगवंताचा कशा कशाने अभिषेक करायचा आहे ते उद्या बघणार आहोत आपण. अनेक प्रकारचा अभिषेक भगवंताचा सांगितलेला आहे. भगवंताला काय अर्पण केल्यानंतर काय प्राप्त होतं हेही सांगितलेलं आहे, शास्त्रानुसार सांगितलेलं आहे. आणि म्हणून शिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान महादेवाची दीनतेने पूजा करायची आहे. पार्थिव लिंग निर्माण केल्यानंतर दीनतेने त्या भगवंताचं दर्शन करायचं आहे, त्या भगवंताचं आवाहन करायचं आहे आणि त्या भगवंताला वंदना करायची आहे आणि भगवंताला म्हणायचं आहे, प्रभू आमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख आहेत, तुम्ही तर एक तुमचं नाव आहे हरे तुम्हाला म्हटलं जातं, हमारे सब दुःख आप हरलो. भगवान भोलेनाथजी तेवढ्या गोष्टीने सुद्धा तुमचे सगळे दुःख हरून टाकतात. भोलेनाथांची भक्ती अशी आहे मायबाप, आता केली की लगेच त्याचं बेनिफिट आहे. भगवान भोलेनाथजींसारखं भोळं दैवत या जगाच्या पाठीवर कोणीच नाही आहे. लगेच प्राप्त होणार, लगेच प्रसन्न होणार. भगवान कन्हैया जी के पीछे अगर लग गए तो चप्पल आपकी घिस जाएगी, लेकिन वो कभी कुछ आपकी तरफ देखेगा नहीं. जेव्हा फार भयानक त्रास होतो त्याच्यानंतर तो बघायला लागतो, पण तसं भगवान शंकरजींचं नाही आहे. भगवान शंकरजी लगेच प्रसन्न होणारे देवता आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला या मंत्राचा जप नाही आला, माती उचलताना हराय नमा म्हणता आलं नाही, अनेक प्रकारचे मंत्र जे मी सांगितले ते म्हणता आले नाही, तर ते विसरले तरी चालतील. माती उचलताना ओम नमः शिवाय म्हणा, पिंड तयार करताना ओम नमः शिवाय म्हणा, त्याला आवाहन करताना ओम नमः शिवाय म्हणा, त्याची पूजा करताना ओम नमः शिवाय म्हणा, प्रसाद दाखवताना ओम नमः शिवाय म्हणा, सगळं कार्य करताना ओम नमः शिवाय म्हणा. कारण हा सुद्धा मंत्र भगवान महादेवाच्या मुखातून निर्माण झालेला आहे, ज्याचं वर्णन आपण काल ऐकलंय. या जगाच्या पाठीवर सगळ्यात पहिले जो मंत्र आलेला आहे तो ओम नमः शिवाय आहे. शिवाय नमस्तुभ्यम हाही मंत्र आहे, पण भगवान भगवंतापासून जो मंत्र प्रकट झालाय तो ओम नमः शिवाय मंत्र आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, भगवंताची कार्य करताना माणसाने कसं केलं पाहिजे, तर मंत्र राज हित जपही तुम्हारा पूजही तुमही सहित परिवारा, तर्पण होम करी विधी नाना, पितृ जीविजी करहु बहुदाना, असं म्हटलेलं आहे. जो सहपरिवाराने भगवान महादेवाची पार्थिव पूजन करतो त्याचे सगळे पितृ पितृ दोष, अनेक प्रकारचे दोष त्याचे त्या क्षणाला हरण होतात. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर कुंभाचा योग, महाशिवरात्रीचा पर्वकाळ, आणि अशा पर्वकाळाला आपल्याला लिंग बनवण्याचं सौभाग्य आणि त्या लिंगेचा लिंगाच्या पूजाचं सौभाग्य. म्हणून त्या दिवशी एकट्याने नाही यायचं पूजेला, सगळ्या परिवाराला घेऊन आपण महादेवाच्या पूजेला यायचं आहे, असं शास्त्र सांगतंय. इथे तुम्हाला जागा कमी पडणार नाही. आपण सगळ्या कार्यकर्त्यांना अजून मंडप वाढवायला लावू, टेन्शन घ्यायला लावू नका, पण सगळ्यांनी पूजेसाठी यायचं आहे, भगवंताची नित्य पूजा करायची आहे.
करणार आहेत ना मग पार्थिवलिंग तयार? बोटवर करा बरं. वा, टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी, काही अडचण नाही. पार्थिवलिंग आपण मा बाहेरून पण आणले असते, मागून पण आणले असते, विकत पण आणले असते, पण त्याच्यात आनंद नसतो. जे स्वतःची बनवण्यामध्ये आनंद आहे आणि स्वतःच्या बनवण्यामध्ये जे बेनिफिट आहे ते त्याच्यामध्ये नाही आहे. जसं आई कितीही कामाला लोक असू द्या, पण जी आई मुलाचं हित विचार करते ती आई मुलांचा स्वयंपाक बनवण्यासाठी स्वतः किचनमध्ये जाते आणि पहिले मुलांसाठी स्वयंपाक बनवते, पतींसाठी स्वयंपाक बनवते. कितीही उपलब्धी असू द्या घरात, पण स्वयंपाक बनवण्याचं कार्य दुसऱ्याकडे देत नाही. तसं आपण बाकीचं सगळं कार्य बाहेरून करू शकतो, पण पिंड बनवण्याचं हे कार्य, पार्थिवलिंग बनवण्याचं कार्य हे आपणच केलं पाहिजे, कारण हे आपल्या आत्मउद्धाराचा संबंध आहे. म्हणून दुसऱ्यावर याच्यासाठी निर्भर राहून चालणार त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.